महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाच्या वतीने एकवीस मे दोन हजार चोवीस मंगळवार रोजी एका पत्रकार परिषदेच्या माध्यमातून निकाल जाहीर करण्यात आला. यंदाच्या वर्षी पंधरा लाखहून अधिक विद्यार्थी इयत्ता बारावीची परीक्षा दिलेले होते. यामध्ये विज्ञान शाखेसाठी सर्वाधिक सात लाख साठ हजार सेहेचाळीस विद्यार्थी, कला शाखेसाठी तीन लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे पंचवीस आणि वाणिज्य शाखेसाठी तीन लाख एकोणतीस हजार नऊशे पाच विद्यार्थी निकालाच्या प्रतीक्षेत होते. व्यावसायिक अभ्यासक्रमातील सदतीस हजार दोनशे सव्वीस आणि I T आयमधील चार हजार सातशे पन्नास विद्यार्थ्यांचाही निकाल यावेळी जाहीर करण्यात आलेला आहे. शिक्षण मंडळाने राज्याच्या एकूण निकालाची आकडेवारी जाहीर केल्यानंतर दुपारी एक वाजता हा निकाल विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, जिथे विद्यार्थ्यांना विषयानुसार मिळालेले गुण पाहता येणार आहेत. शिक्षण मंडळाच्या माहितीनुसार यंदाच्या निकालातही मुलींनी बाजी मारली, तर मुले यावर्षीही पिछाडीवर आहेत. बारावीच्या परीक्षेमध्ये एकूण पंच्याण्णव पॉईंट चार टक्के मुली उत्तीर्ण झाल्या, तर एक्क्याण्णव पॉईंट सात टक्के मुली उत्तीर्ण झालेल्या आहेत. विभाजनीय निकालानुसार कोकण विभागाने यंदाही बाजी मारली असून मुंबईचा निकाल मात्र सर्वाधिक कमी लागल्याचे यावेळी स्पष्ट झालेले आहे. कोकण विभाग सत्त्याण्णव पॉईंट एकावन्न टक्के, लातूर विभाग ब्याण्णव पॉईंट छत्तीस टक्के, नाशिक चौऱ्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के, अमरावती त्र्याण्णव पॉईंट झिरो झिरो, कोल्हापूर चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस टक्के, मुंबई एक्क्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के, छत्रपती संभाजीनगर चौऱ्याण्णव पॉईंट झिरो आठ टक्के, नागपूर ब्याण्णव पॉईंट बारा टक्के आणि पुणे चौऱ्याण्णव पॉईंट चव्वेचाळीस टक्के. सर्व विषयांसह बारावीची उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना श्रेणीनुसार योजनेअंतर्गत जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान असणाऱ्या दोनच संधी हाताशी असतील. जुलै ऑगस्टमध्ये विद्यार्थ्यांची पुरवणी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यासाठी सत्तावीस मेपासून शिक्षण मंडळाच्या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरता येणार आहेत, याची नोंद घ्यावी.